महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर.
विधानसभा सदस्य आणि माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोस्ट केलेल्या रोख घोटाळ्याच्या व्हिडिओमुळे रायगड जिल्ह्यातील शिवसैनिक संतप्त. अलिबाग, रोहा आणि मारुदे जंजिरा येथे कामगारांनी महाकाय व्यक्तीचे पुतळे जाळून आपला संताप व्यक्त केला. दानवे यांनी महेंद्र दळवी यांची माफी मागावी, अन्यथा त्यांना जिल्ह्यात फिरू दिले जाणार नाही, असा इशारा शिवसेनेने दिला. रोख घोटाळ्याच्या या व्हिडिओमुळे महाराष्ट्रात राजकीय खळबळ उडाली आहे. रायगड जिल्ह्यात या व्हिडिओचे मोठे पडसाद उमटले आहेत. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या या व्हिडिओमुळे रायगड जिल्ह्यातील शिवसेना सदस्य संतप्त झाले आहेत. ते अलिबाग, रोहा आणि मारुड जंजिरा येथील महत्त्वाच्या चौकात जमले आणि त्यांनी अंबादास दानवे यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि यांनी एक मोठा खुलासा केला. त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला. हा 3 फ्रेमचा व्हिडिओ आहे. यापैकी एका व्हिडिओमध्ये आमदार महेंद्र दळवी दाखवले आहेत, तर दुसऱ्यामध्ये चलनी नोटांचे गट्टे दाखवले आहेत आणि तिसऱ्यामध्ये एक व्यक्ती हालचाल करताना दिसत आहे, पण तो स्पष्टपणे दिसत नाही. या व्हिडिओने राजकीय वातावरण तापले आहे.
पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेमध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता की नक्की प्रकार काय आहे. त्यामुळे अंबादास दानवे हे आज कुठल्याही विधानसभेमध्ये सदस्य नाहीत किंवा विधान परिषदेमध्ये सदस्य नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना कुठेतरी काहीतरी दाखवायचं आहे की मी काहीतरी करतो, म्हणूनच एक शिवसेनेचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार यांना कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी हा चुकीचा आणि खोटा व्हिडिओ बनवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्हाला अंबादास दानवे यांना सांगणं आहे की जोपर्यंत तुम्ही आमच्या आमदारांची माफी मागत नाही तोपर्यंत हा आंदोलन कायम आम्ही सुरू ठेवणार आहोत. आणि याच्या पुढे सुद्धा अंबादास दानवे आणि त्यांच्या बगलबच्चांनी आमच्या आमदारांवर जर टीका करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नाही, टोटल ही व्हिडिओ खोटी आहे, कारण आमदार साहेबांच्या हाताचं जे घड्याळ दाखवलंय ते गोल्डन कलरच्या पट्ट्याचं आहे आणि आजपर्यंतच्या प्रवासात आमदार साहेबांनी असं कधी घड्याळ वापरलेलं नाही. हा एकच मुद्दा ह्या तपासासाठी महत्वाचा आहे, बाकीचं तर सगळंच ते खोटं आहे. या ठिकाणी मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि त्या माणसाला मी सांगते की सद्बुद्धी देव परमेश्वरांनी, कारण सत्तेतले आमदार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांना कसं बदनाम करायचं, त्यांच्या प्रवासात कसा अडथळा निर्माण करायचा, हेच त्यांचं आतापर्यंत कृत्य आहे. ज्यावेळेस सत्तेत होते हे लोक त्यावेळेस काही करता नाही आलं, आता हे असे बिनबुडाचे आरोप करून एखाद्याला कसा बदनाम करायचा एवढंच त्यांचं ध्येय आहे, बाकी काही शिल्लक राहिलेलं नाही.